चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूरचे तहसीलदार आणि सहकारी तलाठी असे दोघेही लाच प्रकरणामध्ये अडकले हे प्रकरण शेतातील माती मुरू यासाठी उत्खनन केल्याचं होतं हे प्रकरण मिटवण्यासाठी तहसीलदार आणि तलाठी यांनी तब्बल दोन लाख वीस हजारांची रक्कम मागितलेली होती या रकमेमधील एक लाख रुपये शिल्लक राहिल्यानं लाचखोरांनी सततचा तगादा लावलेला होता तक्रारकर्त्या शेतकऱ्यानं कंटाळून एसीबीला याची तक्रार केली अखेर तहसीलदार अभय गायकवाड आणि कवडजई साजाचे तलाठी सचिन पुकळे यांच्या विरोधामध्ये गुन्हे दाखल करण्यात ता आले आहे आमच्याकडे सत्तांत सव्वीस तारखेला तक्रारदाराने तक्रार दिलेली होती कि त्याच्या प्लॉट मध्ये मुरुम काढत असताना तिथे बल्लारशाचे तहसीलदार आणि तलाठी हे दोघं तिथे गेले होते आणि मुरुम काढण्यास परवानगी घेतली आहे का असे त्याला विचारणा करण्यात आले तेव्हा त्यांनी सांगितलं की नाही माझा स्वतःचा प्लॉट आहे आणि थोडीशीच करायची असल्यामुळे मी काही परवानगी घेतलेली नाही तर मग त्याला कारवाई की तुझा जेसीबी आणि ट्रॅक्टर जप्त करतो कारवाईची भीती दाखवून त्याच्याकडनं तक्राराकडून दोन लाख वीस हजार रुपयाची मागणी केली पण तेव्हा तक्रदाराच्याकडे पैसे उपलब्ध नव्हते मग त्यांनी सांगितले की मी थोडे आणून आणून देतो मग त्यांनी घरी जाऊन एक लाख वीस हजार आणून दिले आणि नंतर साधारणतः परत हे सगळं झाल्यानंतर परत तलाठी त्याला फोन करू लागला वारंवार फोन करू लागला की उरलेले एक लाख रुपये तो आणून दे साहेब मला आणि ते एक लाख रुपये देणार असं विचारलं होणाऱ्या त्रासाला तक्रारांना कंटाळून मग त्यांनी सव्वीस तीन दोन हजार पंचवीस रोजी अँटी करप्शन चंद्रपूर येथे तक्रार दिली त्यांनी दिलेल्या तक्रार दिले तक्रारीवरतून आपण त्या दिवशी पडताळणी कारवाई करण्यात आली पडताळणी दरम्यान नव्वद हजार रुपये घेण्याचे ठरले म्हणजे ठरवले की नव्वद हजार रुपये घेतो त्या दरम्यान त्यांनी तहसीलदार जे आहेत त्यांच्याशी बोलणं करून दिलं म्हणजे त्यांच्याशी बोल बोलणं झालं आणि त्या दरम्यान दो त्या दोघांनी म्हणजे ऐंशी हजार रुपये तहसीलदारसाठी आणि दहा हजार रुपये तलाठीसाठी अशी मागणी करण्यात आली आणि नंतरचे पैसे ते आणून देण्याचे एकूण नव्वद हजार रुपये हे तक्रारदारने आणून देण्याचे ठरले दुसऱ्या तारखे दुसऱ्या दिवशी त्यांनी फोन करतो पैसे घेण्यासाठी असं तक्रारला सांगितलं होतं परंतु तक्रारचा काही फोन आल्या आला नाही त्यामुळे कारवाई स्थगित करण्यात आली नंतर सुद्धा दोन तीन दिवस वाट बघितली परंतु काही त्याचा फोन आला नहीं। फोन आला नाही काल दिनांक एक एप्रिल रोजी सकाळी आम्ही जेव्हा तक्रारदाराने तक्रारला फोन लावण्यास सांगितले त्या त्याचा फोन स्विच ऑफ होता तहसीलदाराला लावलं तर त्यांचे फोन ते रिसिव्ह करत नव्हते त्याच्यामुळे आम्ही समक्ष जाऊन पडता जाऊन करायचं ठरवले त्या करा दर मग ते तक्रार पंचांसोबत तिथे पाठवले ते तेव्हा तहसीलदारांनी ता ता पैसे म्हणजे त्याला ओळखच दाखवली आणि पैसे घेण्यास नकार दिला त्याच्यानंतर मग सदरचा गुन्हा हा डिमांडचा म्हणजे लाचेच्या मागणीचा हा दाखल करण्यात आला ते आता तहसीलदार आरोपी हे आरोपित लोकसेवक अभय गायकवाड हे अटकेत असून तलाठी हा गावी रजेवर गेलेला असल्यामुळे तो मिळून ना आलेला नाही त्याचा शोध घेणे काम चालू आहे